नमस्कार, MSCIT मध्ये आपले स्वागत आहे. आम्हाला माहिती आहे की नव्याने प्रवेश घेतल्यावर तुम्ही तुमचा शैक्षणिक प्रवास सुरू करण्यासाठी नक्कीच उत्सुक आहात, बरोबर? तुम्ही इथे आल्याचा आम्हालाही तितकाच आनंद झालाय. चला, कम्प्युटर्स आणि स्मार्टफोन्सचे जग एक्सप्लोअर करूया. चला, IT विश्वाचा एक भाग बनण्यासाठी लागणारी कौशल्ये आत्मसात करूया. तुमचा MSCITचा अभ्यासक्रम पूर्ण होईल तोपर्यंत तुम्ही कम्प्युटर्स, स्मार्टफोन आणि इतर स्मार्ट उपकरणे आत्मविश्वासाने वापरण्यास सक्षम व्हाल. तुम्ही अभ्यासक्रमात जसजशी प्रगती कराल तसतशी तुम्ही नवीन कौशल्य आत्मसात कराल आणि तुम्हाला आधीपासून माहिती असलेल्या गोष्टीसुद्धा अधिक चांगल्या प्रकारे करू शकाल. तुमचा स्वतःविषयीचा आदर आणि आत्मविश्वास वाढल्यामुळे तुम्हाला स्वतःच्या क्षमतेविषयी अधिक भरवसा वाटेल. हा कोर्स तुम्हाला IT कौशल्य मिळवण्यात मदत करेल, एवढेच नाही तर त्यामुळे तुम्हाला स्वतःविषयी अधिक विश्वास वाटू लागेल. या कोर्सच्या शैक्षणिक प्रवासात 12 पिलर्स आहेत. प्रत्येक पायरीवर एका वेगळ्या विषयावर लक्ष केंद्रित केलं जाईल, जे तुम्हाला 21व्या शतकात वाढण्यास आणि टिकून राहण्यास उपयोगी पडेल. Basic computer and smartphone skills या पायरीवर तुम्हाला ही डिजिटल उपकरणे कशी वापरायची याचे शिक्षण दिले जाईल. विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम वापरून कम्प्युटर कसा सुरू करायचा आणि वापरायचा यासारख्या मूलभूत गोष्टींपासून तुम्ही शिकण्यास सुरुवात कराल. पुढे जाऊन MS office skills या पायरीवर तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेल, पॉवरपॉइंट आणि आउटलुक वापरायला शिकाल. तुम्ही गुगल ॲप्स वापरण्यास देखील शिकाल, कारण ती MS ऑफिसची पर्यायी टूल्स म्हणून काम करतात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार MS office किंवा गुगल ॲप्स लवचिकपणे वापरू शकता. ही टूल्स वापरताना तुम्हाला चांगले टाईप करता आले पाहिजे. त्यामुळे स्मार्ट टायपिंग स्किल्स या पायरीवर तुम्ही कार्यक्षम, बिनचूक आणि स्मार्ट टायपिंगसाठी सर्वात नाविन्यपूर्ण पद्धत वापरण्यास देखील शिकाल. साधारणपणे लोकांचा टाईप करण्याचा वेग 20 ते 30 शब्द प्रति मिनिट असा असतो. जसजसे तुम्ही प्रगती कराल आणि टायपिंगची अनेक सूत्रे पूर्ण कराल, तेव्हा तुम्ही 100 ते 120 शब्द प्रति मिनिट या वेगाने टायपिंग करू शकाल. हे किती भारी आहे, नाही का? पुढे तुम्हाला कोडिंग स्किल्सची ओळख करून दिली जाईल. या पायरीवर तुम्हाला कम्प्युटर प्रोग्रॅमिंगची मूलभूत माहिती मिळेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हे शब्द तुम्ही नक्कीच ऐकले असतील. कम्प्युटरच्या विश्वात हे दोघेही महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हा कोर्स तुम्हाला दोन्ही संकल्पनांचा परिचय करून देईल. Digital skills for daily life and 21st century study skills या पायरीवर तुम्ही तुमचे दैनंदिन जीवन सोपे करण्यासाठी आश्चर्यकारकपणे उपयुक्त ॲप्स, टूल्स आणि प्लॅटफॉर्म्स यांचा प्रभावी वापर करायला शिकाल.
डिजिटल इंडिया स्किल्स या पायरीवर सरकारद्वारे प्रदान केलेल्या विविध ऑनलाईन सेवांचा लाभ कसा घ्यावा आणि विविध कल्याणकारी योजनांसाठी अर्ज कसा करावा हे तुम्ही शिकाल. डिजिटायझेशनकडे वाटचाल करत असताना तुम्ही तुमच्या आरोग्याची आणि पर्यावरणाची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. एर्गोनॉमिक्स अँड गो ग्रीन या कोर्समध्ये तुम्ही दोन्हीची परिणामकारकपणे काळजी घ्यायला शिकाल. या कोर्समध्ये नेटिकेट्स किंवा इंटरनेट एटिकेट्स म्हणजेच शिष्टाचार देखील समाविष्ट केले जातील. इंटरनेट वापरकर्ता म्हणून वर्तणुकीची आदर्श पद्धत कशी असावी हे शिकण्यास तुम्हाला त्याचा उपयोग होईल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला भविष्यात नोकरीसाठी अर्ज करायचा असेल किंवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला करिअर मार्गदर्शन देखील मिळेल. तुमच्या मनात कधी तुमच्या डिजिटल सुरक्षिततेविषयी प्रश्न उभा राहतो का? तुम्ही अनेक डिजिटल किंवा ऑनलाईन फ्रॉड्स म्हणजे फसवणुकींबद्दल ऐकले असेल. हा कोर्स तुम्हाला सायबर सिक्युरिटी स्किल्स शिकून सायबर गुन्ह्यांपासून कसं दूर राहायचं याचे मार्गदर्शन करेल. तुम्ही सदैव डिजिटली निर्धोक आणि सुरक्षित कसे राहावे हे शिकाल. तुमचा MSCIT course पूर्ण केल्यानंतर तुम्ही विविध प्रकारच्या स्मार्ट उपकरणांचा प्रभावीपणे वापर करण्यात निपुण व्हाल. तुम्ही मूलभूत गोष्टी शिकाल, तुमची कौशल्ये वापराल आणि सामान्य तसेच डिजिटल एटिकेट्सचे पालन करून एक चांगली आणि हुशार व्यक्ती बनाल. तसेच स्वतःचा आणि समाजाचा विकास करण्यासाठी तुमच्या ज्ञानाचा उपयोग करायला तुम्ही सज्ज असाल. तुमच्या शैक्षणिक प्रवासात तुम्ही आत्मसात केलेल्या महत्त्वपूर्ण कौशल्यांविषयी लिहून ठेवायला विसरू नका. चला तर माहिती तंत्रज्ञानाच्या विश्वात खोलवर जाऊया. सर्वांना खूप शुभेच्छा.